पुण्याच्या आंबेगावात शेवंतीच्या फुलांना चांगला बाजारभाव मिळतोय. आजपासून नवरात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे फुलांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. सध्या शेवंतीच्या फुलांना एक किलो मागे शंभर रुपयांचा भाव मिळतोय, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. संभाजीनगरमध्ये मुसळधार पाऊस झाल्यानं पाचोडच्या गल्हाटी नदीला पूर आला. त्यामुळे पाचोड खुर्दानी गावचा संपर्क तुटला. अनेक शेतांमध्ये पुराचं पाणी शिरलेलं आहे. पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. दक्षिण कोरेगाव तालुक्यातील नऊ महसूल मंडळांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. गेल्या दोन दिवसात साप, वेळू, जयपूर, अंभेरी, अपशिंगे, रहमतपूर इथं पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं. अहिल्यानगर तालुक्यातले नारायण डोहो या गावातही मुसळधार पावसाने हजेरी लावली. लेंडी नदी दुथडी भरून वाहते. पावसामुळे हातातोंडाशी आलेली पिकं वाहून गेली आहेत. पिकांचं नुकसान झाल्यानं शेतकरी हतबल झालेत. नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यानं नागरिक त्रस्त झाले. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यात सुकना नदीला पूर आलेला आहे. पुरामुळे जवळच्या शेतामध्ये पाणी शिरल्यानं मोठं नुकसान झालं. जिल्ह्यातल्या अनेक भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं नदी नाल्यांना पूर आलेला आहे. त्यामुळे पिकांचं नुकसान झालंय. जालन्याच्या अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. त्यामुळे शेतात पाणी साचल्यानं पिकांचं मोठं नुकसान झालं. दरम्यान राज्य सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
आहे. सरकार मायबापनी शेतकऱ्याला शंभर टक्के मदत.
Zee चोवीस तास.